ही बघा.
दोन वांबी घालवल्यानंतर आता तिसरी वांब आपल्या पागेरात.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल पागाने Masemari आम्ही कशी करतो ते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. ह्यात जो दुर्मिळ मासा भेटलेला आहे तो पकडताना आमची काय अवस्था झाली ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल.
हा तोच हा, घे घे घे. हा इथं फोड, हा इथं फोड, इथं फोकस आहे तिथंच. आला पागेरात 100%.
आला आला.
ह्यो बघा,
<laughs> पहिलं लाईट कुठं मारतेस? बारीकसा शिवड्याचा टोलका आलेला आहे. <laughs> झालेला आहे बारीकसा काम आमचा. गोल्या पाकिट येताना शिवडा काही नाही.
ह्या बाजारातला पहिला शेवडा असेल ना?
नाही, त्या हिशोबाने पहिल्या शिवात पहिला शिवडा
असं आहे का?
हा बघा,
चमकते
मस्त साईज, बारीकसा आहे पण ओके. आमचा पहिल्या शिवात काम झालेलं आहे. हा पागेर आणि आमची गांजवी, ही बघा गांजवी, ही लकी गांजवी, ही कधीच रिकामी जाय नाही.
लकी गांजवी.
दिसणार नाही तुम्हाला, आम्ही नंतर दाखवू.
कसे दिसलं पाहिजे रे. हे बघ वाम मोठी
एक वाम दिसलेली आपल्याला, तर येतंय काय त्याला माहित नाही.
येणार, पण हे घासून घे.
पटापट घेऊ काय?
हे बघ आता कशी घेत असते. यावाला तर पाहिजे. आली
आली
आली घे. नाही आली, आली नाही, आली नाही, आली.
नाही आली ना. कातला जवळ होती त्यामुळे ती नाही आली.
कातलाला दडली असेल ती. बघूया. आलं आलं मासा आलं तर.
हे बघा एक कोलबी आणि हे इकडं मले आहेत 2-3. बारीकसा काम झालाय आपला. आपल्या वगैरे जरी मोठा मासा नसला तर मोठा मासा पण आलाय.
हा बघ मोठा माझ्या.
हा बघा अंड्याचा, उन्हाळ्यात अंड्याची मले.
अरे अंड्याचा आहे का काय उन्हाळ्यान?
हा बघा मस्त साईज मले. यात आपल्याला जास्त नाही भेटले, कोड्यासाच भेटलं. एक बारीकशी वाम.
दादाला दिसलं, दादाला दिसलं बोललो.
हा
हा हाय हाय पागेरात आहे. हे बघ ती ह्या साईडच्या वाटीला टेकलेली, तर त्याला त्या साईडला खेचायला पाहिजे होतास. हे हो, बाहेर निघाले. <laughs> ही बाई वा पागेरात आहे. दोनदा दोनदा पागेरातनं जाऊन जर आता जर नाही आली तर मग ते आमच्या नशिबात नव्हती, आणि जर आली तर ते आमच्या नशिबातच होते असं आम्ही मानू. <laughs> नव्हती ती पण कडकच होती हा येड्यासारखी.
बाय
बघ ना ती कशी चाललेली. हे बघ, एक हे बघ, टाक ते बघ, ते बघ, पागेराच्या वटीच्या बाजूला येऊन बसते ती. हाय पागेरात आहे.
एवढा मोठा दगड वळून घालला,
शिंबोरी आली एक. नाही एवढा मोठा दादाने दगड करायला.
दगड ओढून आला पण हे नाही आले. अरे काय शप्पथ,
आयुष्यपत हे बघा कवरी मोठी माम आली.
कसली साईजची वामली बघा ही बघा.
घाबरशीव घाबरशीव आंबीला बघून.
मीच घाबरलो,
<laughs>
काटा मारला, कॅमेऱ्याच्या पाठी गेला. एक अशी धरली का एक बारीकसा काटा मारतोय बघा.
ही मोठी बांब होती ती का आली नाही, पण ही बारकीशी आली. चिंबोरीच आहे ना का लाल खोकर आहे.
चिंबोरीच आहे, एक चिंबोरी आहे अंगर,
अंगर मोरून घेतोय आता दादा, घाबरतोय जाम चिंबोरीला.
तिला गांजवीत ठेवायची वय ना, मांडी मिंडीला चावली. हे बघा चिंबोरी भेटली बारीकशी,
त्याचं चावल त्याला का दादा भीती. अंगर पण घे.
अंगरा एकच घेतोय.
अजून एक वाम आता तेवढ्याच साईजची आहे.
इथं आहे बघ, इकडे बघ,
हे बघ, हे बघ,
तिने वट्टीत गेली पाहिजे.
हा आली वाटी झाली.
ही बघ,
दोन वांबी घालवल्यानंतर आता तिसरी वांब आपल्या पागेर.
तुला सोडवायची कुठं?
तिला सोडवायची इकडं.
2-3 वांबी घालवल्यानंतर एक वांब भेटलेली आहे, तिला आपण
सेम साईजच्या तीन वांबी घालवल्या.
नाही रे, त्या मोठ्या होत्या, ही जाम बारकी आहे.
यानंतर नदीत एवढा दुष्काळ पडलाय, हे असल्याच साईजच्या वांबी राहिल्यात.
या मोठ्या होणार आहेत.
ठीक आहे, सोडू.
ऐ ऐ सोरू कुठे?
अरे तिच्या असला. अरे
अरे ऐ ऐ चालली चालली गेली गेली.
आता मी तुला दगडानेच मारतो.
अरे बाबा आता इकडं खड्डाच आहे, पहिलेच सांगतोय तुला.
अरे ती जिवंत झाली, करतस काय? बाद झाला एंटरटेनमेंट, बाद झाला एंटरटेनमेंट. आता ती आता गेली असे. मला काटा किती लागले बघा, रागात निघला पार.
हे बघा रागात करला रागात. वांब गेली, मले आला, मले
गेली
गेली वांब लागला.
वाम गेली आणि भेंड मला आला.
आणि एक भेंडवाले आला. हे वांबी ना ह्या बघूनच आता घ्यायला लागतील.
वडून नाही जमणार. भेंड मला बघा कसला आलाय, बिग साईज. हा बघा, 2-3 मले आलं पण ओके. बारीक मासे घ्यायचे म्हणजे बारीक मासं खायला लय टेस्टी.
दादाला बारीक मासे जाम आवडतात.
पागेर ते असा तसाच आणलाय, तरी आम्हाला मोठं मासं भेटलं नाही, तरी आम्ही बारीक माशांचं काम करून जाऊ. तुम्ही पण जर गेलात माशांना, मोठ्या माशांचा मार्गेर करीत नाही न्यायचा, आमचा वगैरे घ्या आणि जावा.
तर आमच्या बागेत घेऊन जा. <laughs>
काय
वांबच आहे, मोठी आहे.
वांब आहे ना, किलूस आहे,
किलोच आहे की आयर आहे?
अय्यर असल्यासारखं वाटतं.
आयरच आहे, आयरच आहे.
हा अय्यरच आहे ना,
हा हा अरे निघाला भाई, किलोच आहे वाटतं. नाही वांब आहे, वांब आहे, पातळ आहे ते मागना. हा बघ, धर धर हाताने धर. हे बघ हे बघ हे बघ हा बघ हा बघ.
मस्त हो. काय चावलं बिलं तर किती वाटतंय ते. वाम नाही, किलोसच आहे तो, आयरच आहे.
त्याला खातात ना,
खातात त्याला.
धर धर. तो निघतोय ना, परत निघल. हा
निघाला परत.
तो सुसाटच गेला.
गेला.
हाय हाय दिसतंय काय?
हा नाही गेला, सुसाट गेला, न थांबता धावला तो. आता न थांबता धावला. अरे ढावात गेला डायरेक्ट सुसाट, ह्याच्यात धावला तो. म्हणून मी त्याला तुला धरायला सांगत होतो, बाकी काही नाही. तो का मला खाया बियाचा नव्हता.
मला पकडायला त्याला विचित्र वाटत होता.
का रे
चावला असता किलचासारखा प्रकार येतो.
आपल्या नदीत का आलाय?
अरे आहे राहतो आपल्या नदीत आहेत ते.
हा हा आहेत आहेत. आणि मला आलाय,
एक भेंडा, एक मलिया आणि आमचा काम झाली.
झाली.
5-6 आंबे घालवल्यानंतर आम्हाला हे असे मले मले भेटते. एक आम्हाला Aher masa दिसलेला, पण ते आम्ही समुद्रावरती जेव्हा fishing ला जातो तेव्हा इचोंड माशासारखा होता तो.
<laughs> इथूनच वाटत होता रे तो.
इचोंडसारखाच होता, पण तो Aher masa होता. पण तो चावतो ना बेकार, मला भीती वाटत होती पकडाय. तर मित्रांनो, आपली पागून झालेलं आहे आपला. तुम्हाला तर दाखवतो आपला किती मच्छी भेटले. हे बघा, एक चिंबोरी, तो वाम आहे, एक शिवऱ्याची टोल, मले. आता जरा 2-3 कोलबे आल्या.
कोलब्या दाखव, कोलब्या. ही बघ कोलबी, ही बघ, ती पण आहे शिवड्याच्या खाली एक.
हे बघा कोलबी, एक कोलबी, भेंडमाल्या, खरबा, ही अशी मिक्स मच्छी आपल्याला भेटलेली आहे. आणि आपला कॉड्याच झाला आहे. तर ह्याची आपण रेसिपी नाही बनवणार, कारण की आत्ता वाजल्यात रात्रीचा 1. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आले चिंबोरी गेली असते नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या मासेमारीला, आपल्या गावाकडच्या मासेमारीला एक लाईक करा. चला धन्यवाद.
दाखव असं.
हे बघा काम पाचेस.
तुला ना घ्यायचं होता काय?
<laughs>
<laughs>